नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणवीसच्या नंतर दोन हजार तेवीसला होऊ घातलेली तलाठी भरती म्हणजे या तलाठी भरतीच्या प्रतीक्षेत किंवा या तलाठी भरतीच्या निकालाच्या प्रतीक्षेत लाखो विद्यार्थी आहेत. कारण पेपरही किंवा ही परीक्षाही भरपूर विद्यार्थ्यांनी दिली होती. तर तलाठी भरतीचा निकाल कधी लागणार आहे, नेमक्या कोणकोणत्या या बाबतीत अपडेट आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून कोणत्याही महत्त्वपूर्ण माहितीचे अपडेट तुमच्यापासून मिस होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा प्रत्येक विद्यार्थ्याला की ज्या ज्या विद्यार्थ्याने तलाठी भरतीची परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना फक्त एकच आतुरता आहे, ती म्हणजे निकाल केव्हा लागेल. तर मित्रांनो, यामागचं कारण काय आहे, तर यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं स सविस्तर माहिती राज्य समन्वयक तलाठी भरती परीक्षा यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये पुढील काही दिवसामध्ये निकालासंदर्भात चांगली बातमी मिळणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. आता यामध्ये मित्रांनो, किती उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती, तर तलाठी भरतीच्या परीक्षेसाठी साडे अकरा लाखपेक्षाही जास्त उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज केलेले होते, साडे अकरा लाख. मग आता त्यापैकी किती विद्यार्थ्यांनी किंवा किती उमेदवारांनी परीक्षा दिली, तर त्यात आठ लाख चौसष्ट हडा हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही प्रत्यक्ष परीक्षा दिलेली आहे. किती? स आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली आहे. आणि पुढील काही दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळण्याची आपल्याला नक्कीच शक्यता आहे. तर बघा, यामध्ये आपल्याला झालं काय, तर मित्रांनो, तलाठी भरतीची परीक्षा झाल्यानंतर आपल्याला एक तुमची रिस्पॉन्स शीट आली होती. आपण जे प्रश्न सोडवले, जे चुकीचे होते, जे बरोबर होते, त्याची तुम्हाला शहानिशा करण्यासाठी रिस्पॉन्स शीट देण्यात आली. त्या रिस्पॉन्स शीटच्या आक्षेपानंतर पुन्हा आपल्याला एक सुधारित रिस्पॉन्स शीट किंवा फायनल रिस्पॉन्स शीट तयार करून मिळालेली होती. परंतु झालं काय, पुन्हा बावीस डिसेंबर रोजी नव्याने टी सी एसकडून दुसरी रिस्पॉन्स शीट जा जारी करण्यात आली किंवा दुसरी रिस्पॉन्स शीट प्रकाशित करण्यात आली. त्यामध्ये नेमका काय घोळ झाला, तर बघा, पुन्हा नव्याने जेव्हा बावीस डिसेंबरला रिस्पॉन्स शीट आली त्यात पाच प्रश्नांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि जी दोन प्रश्न जे होते त्या प्रश्नांचे सर्व उमेदवारांना सरसकट गुण देण्यात आले होते. तर मित्रांनो, पुन्हा त्यामध्ये बदल झालेला आहे आणि पुन्हा तुमची रिस्पॉन्स शीट नव्यानं आलेली आहे. तर तुम्ही त्यामध्ये चेक करून घेऊ शकता की कोणाचे उमे गुण बदलले आणि कोणाला कमी मिळाले, कोणाला जास्त मिळाले. तर मित्रांनो, असं होऊ शकते की जे उत्तरं बदललेत त्या बरोबर उत्तरवाल्यांचे कमी झाले असतील आणि ज्यांचे बरोबर होते आधी त्यांचे चुकले असतील आणि ज्यांचे आधी चुकीचे होते त्यांचे बरोबर झाले असतील, असंही होऊ शकते. त्यामुळे आपण चेक करून घ्या. आपण यामध्ये सांगूया कोणकोणते प्रश्न बदलले आहेत. तर मित्रांनो, सतरा ऑगस्टला जी तिसरी शिफ्ट होती, सायंकाळची जी शिफ्ट होती, त्या शिफ्टमधला एक प्रश्न हा बदल करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याच्या उत्तरात बदल झालेला आहे. त्यानंतर अठरा ऑगस्टला जी पहिली शिफ्ट होती सकाळची, त्या पहिल्या शिफ्टमध्ये एक प्रश्न बदललेला आहे. त्यानंतर बावीस ऑगस्ट रोजी जो पेपर झाला त्यामध्ये पहिली शिफ्ट, बावीस ऑगस्टची पहिली शिफ्ट, त्यामध्ये एक प्रश्न बदल करण्यात आला. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला तिसऱ्या शिफ्टचा म्हणजे थर्ड शिफ्ट सायंकाळची, तो एक प्रश्न जो होता त्यामध्ये सर्व उमेदवारांना गुण देण्यात आला, म्हणजे या प्रश्नाचा फायदा सर्वच्या सर्व उमेदवारांना झालेला आहे. त्यानंतर एक सप्टेंबर रोजी जो पेपर झाला त्यामध्ये फर्स्ट शिफ्टमध्ये एक प्रश्न बदल करण्यात आला आणि चार सप्टेंबरचा सेकंड शिफ्टमध्ये सर्व विद्यार्थ्यांना तो प्रश्न बरोबर देण्यात आलेला आहे. चार सप्टेंबरला जो जी सेकंड शिफ्ट होती त्यामध्ये एक प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना बरोबर देण्यात आला आणि त्यानंतर सहा सप्टेंबर रोजी सेकंड शिफ्टचा एक प्रश्न चेंज करण्यात आला. अशा प्रकारे हे प्रश्नां ह्या प्रश्नांमध्ये बदल करण्यात आलेले होते आणि पुन्हा नव्याने रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आता मित्रांनो, सर्व उमेदवारांना आतुरता एकच आहे की निकाल कधी लागणार. आता निकाल कधी लागणार तर मित्रांनो, स सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत की जो पेसा संदर्भातील जागांचा निकाल होता जो त्याबद्दल कोर्टामध्ये निर्णय चालू आहे आणि नऊ जानेवारीला पेसाच्या जागासंदर्भात निर्णय येणार आहे. नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला पेसाच्या जागांच्या संदर्भात निर्णय येणार आहे आणि तो पेसांच्या जागांचा निर्णय क्लिअर झाला की लगेचच आपल्याला तलाठी भरतीचा निकाल आणि नियुक्तीपत्रही आपल्याला लवकरच मिळेल. आता मित्रांनो, कारण काय तर महसूल आणि वन विभागाने जी घोषणा केलेली होती की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या आधी तलाठी भरतीच्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे, मग नऊ जानेवारीला जसा पेसांच्या जागांचा निकाल आला की लवकरात लवकर कार्यवाही करून आपल्याला सव्वीस जानेवारीच्या आत निकाल लागून तलाठी या पदासाठी नियुक्ती देण्यात येणार असल्याचं आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.